सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील घराणं हे मोठं प्रस्थ समजलं जातं. त्यातच माढा लोकसभा मतदारसंघात विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करत विजय संपादन केला आणि पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील यांची क्रेझ वाढली. तसेच माढा लोकसभेनंतर आता माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा मोहिते पाटील असणार अशी चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावे आणि माढा मतदारसंघात शिवतेजसिंह बाबा मोहिते पाटील यांनी जातीने लक्ष घालून लोकसभा निवडणुकीत लीड देण्यासाठी प्रयत्न केला. तसेच मोठा जनसंपर्क वाढवत युवा कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली. त्यामुळे आता लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असतानाच माढा मतदारसंघात पुन्हा एकदा लोकसभेनंतर आता विधानसभेसाठी सुद्धा मोहिते पाटीलच असे चर्चा सुरू असतानाच आज पुन्हा एकदा मोहिते पाटील प्रेमींनी आपल्या हातावर शिवतेजसिंह पा मोहिते पाटील आमदार म्हणून नाव कोरले आहे. महेश लोखंडे असे या युवकाचे नाव असून माढ्याचे आमदार शिवतेजसिंह मोहिते पाटील असणार असे आवाहन केलं आहे. त्यामुळे मोहिते पाटलांची क्रेझ मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली दिसत आहे. तत्पूर्वी पाहूया युवक कार्यकर्ता महेश लोखंडे यांच्या प्रतिक्रिया.
शिवतेज मोहिते पाटील असे व्यक्तिमत्व आहे की गोरगरीब जनतेसाठी चोवीस तास हजर असतात. गोरगरिबाचे प्रश्न असू द्या, विद्यार्थ्याचे प्रश्न असू द्या, लाईटीचे प्रश्न असू द्या, नगरपालिकेचे तुमचं कोणतंही काम असू द्या, हॉस्पिटलचं कोणतंही काम असू द्या, बाबा तत्पर कामास चोवीस तास हजर असतात. बाबा माढ्याचे आमदार हो व्हावे म्हणून मी माझ्या हातावर फेस टॅटू काढलेला आहे. अशी माझी इच्छा आहे की माढ्यातल्या सर्व तरुण पिढीची सुद्धा इच्छा आहे की शिवतेज मोहिते पाटील हेच माढ्याचे आमदार असावे, अशी तरुण पिढीची इच्छा आहे. Only one Shivtej Mohite Patil.